तुम्ही घर खरेदी करताय का? मग तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. जीएसटी परिषदेनं एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय. यामुळं बांधकाम खर्च कमी होणार आहे, ज्याचा फायदा घर खरेदीदारांना होणार आहे. सिमेंटवरच्या कराच्या दरात 10% कपात करण्यात आली आहे. आधी हा दर 28% इतका होता, आता तो 18% इतका करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयामुळे सरकारचं सर्वांसाठी घर हे मिशन अधिक वेगानं पूर्ण व्हायला मदत मिळेल असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. रिअल इस्टेट क्षेत्रात सिमेंट सारख्या महत्त्वाच्या बांधकाम साहित्याच्या किमतीत होणारी ही कपात एक मोठी सुधारणा मानली जाते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जीएसटी परिषदेच्या बैठकीनंतर माध्यमांना संबोधित केलं. यावेळी त्यांनी म्हटलं की हा निर्णय केवळ दर कमी करण्यापुरता मर्यादित नाहीये, तर एक मोठी संरचनात्मक सुधारणा आहे. याचा उद्देश कर प्रणाली सोपी करणं आणि व्यवसाय सुलभ करणं हा आहे. त्यांनी असंही स्पष्ट केलंय की जीएसटी मध्ये असलेल्या 4 टॅक्स स्लॅबला कमी करण्यात आलंय. त्यामुळं आता केवळ 5% आणि 18% असे 2 स्लॅब ठेवले जातील. सरकारनं उलट शुल्क रचना आणि वर्गीकरणातील समस्याही दूर केलेल्या आहेत, ज्यामुळं जीएसटी प्रणाली अधिक स्थिर आणि विश्वसनीय बनेल. एकूणच सिमेंटवरील जीएसटी कपातीचा हा निर्णय बांधकाम क्षेत्रासाठी एक महत्त्वाचं पाऊल असून यामुळं घर खरेदीदार, विकासक आणि देशाच्या अर्थव्यवस्थेची वाढ अशा सर्वांसाठीच फायदेशीर ठरेल अशी अपेक्षा आहे. सरकारच्या या निर्णयाचं या क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी स्वागत केलंय. या निर्णयामुळं बांधकाम खर्च लक्षणीयरित्या कमी होईल. कमी झालेल्या खर्चाचा फायदा विकासक म्हणजे डेव्हलपर्सना होईल आणि यामुळं घरांच्या किमती अधिक परवडणाऱ्या होतील असं बोललं जात आहे. तर सणासुदीच्या काळात हा निर्णय जाहीर झाल्यानं बाजारातील ग्राहकांचा विश्वास वाढेल आणि घरांची मागणीही वाढेल असंही काहींचं म्हणणं आहे. मग कधी घर खरेदी करताय?